पंजाब नॅशनल बँकेचा ग्राहक किरण रवींद्र गायगोळ हा बँकेच्या व्यवहाराच्या निमित्ताने सदर बँकेत गेलेला होता. बँकेच्या व्यवहारावरून त्याचा सदर बँकेचे सिनियर मॅनेजर शंतनू अशोक राऊत यांच्यासोबत काहीतरी वादविवाद झाला. त्या वादातूनच किरण रवींद्र गायगोळ याने चाकूने सिनियर मॅनेजर शंतनू अशोक राऊत यांच्यावर हल्ला केला आणि सदर हल्ला करीत असताना सदर बँकेचे मॅनेजर अरविंद श्रीराम निंबाळकर यांनी आरोपी किरण रवींद्र गायगोळ याचे हमल्यापासून सिनियर मॅनेजर शंतनू अशोक राऊत यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही शंतनू अशोक राऊत हे सदर हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले आहे. सदर घटनेसंबंधाने पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 87/2024 कलम 353, 333, 307 अन्वये भादवी अन्वये नोंद केलेला आहे व यातील आरोपी किरण रवींद्र गायगोळ याला कालच सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत. जय हिंद, जय Maharashtra.